नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. कुरकुंभ एमआयडीसी मधील हार्मोनियम कंपनीमध्ये स्फोट, सुदैवाने जीवितहानी नाही. पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी एमआयडीसी असलेल्या कुरकुंभमधील हार्मोनिया कंपनीमध्ये प्रचंड मोठा स्फोट झाला. या स्फोटामुळे पुणे सोलापूर हायवेच्या जवळ असलेल्या बालाजी एक्झिक्युटिव्ह लॉज या हॉटेललाही आग लागली. मालमत्तेचे व आर्थिक नुकसान झाले, परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. कुरकुंभ एमआयडीसीमध्ये अशा घटना वारंवार घडत आहेत. यामुळे आसपासच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सतत येणारा दुर्गंध, वायुगळती यामुळे नागरिकांना विविध आजारांना सामोरे जावे लागत आहे. एमआयडीसीमधून बाहेर पडणारे केमिकल पाण्यामध्ये सोडले जाते. हेच पाणी पुढे मानवी वस्तीमध्ये वापरण्यासाठी व शेतीसाठी उपयोगात येते. या केमिकलयुक्त पाण्याच्या वापरामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे आणि जमिनी नापीक होत चाललेल्या आहेत. अशा भीषण समस्या निदर्शनास आणून ही एमआयडीसी व्यवस्थापन व प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. अशा घटनांचे गांभीर्य लक्षात घेऊन सदर काही नागरिकांनी व समाजसेवकांनी वारंवार प्रशासनाला पत्राद्वारे कळविले, कळकळीच्या विनंती केल्या, तरी प्रशासन यामध्ये लक्ष घालत नाही. लोकांचे जीव गेल्यानंतरच या घटनेकडे गांभीर्याने पाहिले जाणार आहे का? संतप्त सवाल लोक विचारत आहेत. 12 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी झालेल्या स्फोटावर अजूनही कारवाई झाली नाही, साधी चौकशीही नाही. याचा अर्थ काय? वारंवार घडणाऱ्या अशा घटना आणि या घटनांच्या विरोधात दिल्या जाणाऱ्या तक्रारी प्रदूषण महामंडळ दुर्लक्ष का करत आहे?
नमस्ते, मी
कुरकुंभ एमआयडीसीच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांशी आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांनी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. पाहुयात गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, दौंड तालुक्यामध्ये कुरकुंभ या ठिकाणी तालुक्यातील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत आहे. या वसाहतीमध्ये खूप साऱ्या केमिकल्स फॅक्टरीज आहेत. आता या केमिकल फॅक्टरीजमुळं आजबाजूला कुरकुंभ असेल, पांढरेवाडी असेल किंवा बाकीचे ज्या लोकवस्ती आहेत, या ठिकाणी खूप प्रश्नांना, खूप प्रॉब्लेमला लोकांना सामोरे जावं लागतं. आता या ठिकाणी पाण्याचं प्रदूषण असेल, या ठिकाणी जमिनीचं प्रदूषण असेल, या ठिकाणी वायू प्रदूषण असेल, हे सर्व प्रश्न आव वाकून जनतेसमोर उभे तर आहेतच. परंतु आता या फॅक्टरीज, या कंपन्या एक बॉम्बचं स्वरूप प्राप्त करूत पाहतायत काय, अशा प्रकारचा प्रश्न सामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागलाय. या MIDCच्या विरोधामध्ये, या कंपन्यांच्या विरोधामध्ये खूप लोकांनी आत्तापर्यंत प्रशासनाबरोबर, त्याचबरोबर प्रदूषण नियंत्रण महामंडळाबरोबर पत्रव्यवहार केलेले आहेत, परंतु आत्तापर्यंत प्रदूषण महामंडळाने किंवा प्रशासनाने एकाही कंपनीवरती साधी नोटीसही दिलेली नाहीये. या प्रदूषणाचा फटका या ठिकाणी जे काही शेतकरी वर्ग असेल, सामान्य लोक असतील, यांच्या थेट आरोग्यावरती होतोय. आरोग्याचे गंभीर प्रश्न आव वाकून या लोकांच्या समोर उभे आहेत. प्रशासन या सर्व गोष्टींकडे लक्ष देणार आहे का नाही, अशा प्रकारचा प्रश्न आत्ता गेल्या 2 दिवसामध्ये उपस्थित झालेला आहे. कारण गेल्या 2 दिवसामध्ये या ठिकाणीच असलेल्या एका कंपनीमध्ये स्फोट घडून आलेला आहे. रिॲक्टरचा स्फोट घडून कंपनीच्या आणि ज्या ठिकाणी ही घटना घडली आहे त्या ठिकाणचं अंतर जर पाहिलं तर कमीत कमी 200 ते 250 मीटर अंतर आहे. कंपनीमध्ये जो रिॲक्टरचा स्फोट झाला तो रिॲक्टर एका नागरी वस्तीमध्ये जाऊन पडला. ज्या साईडला कंपनी आहे त्याच्या रोड शेजारून जातो आणि रोडच्या पलीकडे एक लॉज त्या ठिकाणी आहे. सुदैवाने कुठलीही दुर्घटना किंवा जीवितहानी याच्यामध्ये झालेली नाहीये. मालमत्तेचं मात्र नुकसान झालेलं आहे. आता यामध्ये जे काय ज्यांचं नुकसान झालंय त्यांच्यामध्ये आणि कंपनीमध्ये जे काय असेल ते साटोलोटो झालं असेल किंवा त्यांच्यात जे काय नुकसान भरपाई कंपनीने दिली असेल, इथपर्यंत ही गोष्ट ठीक आहे. परंतु हाच बॉम्ब किंवा हाच रिॲक्टर जर एखाद्या नागरी वस्तीमध्ये जाऊन पडला असता आणि त्या ठिकाणी जर काही जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण होतं? म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, जमिनीचा प्रश्न असेल, प्रदूषणाचा प्रश्न असेल, वायुगळतीचा प्रश्न असेल, याचबरोबर आता काहीतरी नवीन संकट जनतेसमोर उभा राहतंय का? याच औद्योगिक वसाहतीमध्ये 12/8/2025 रोजी रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी हार्मोनियम कंपनीमध्ये रिॲक्टरचा स्फोट झाला. या स्फोटामध्ये जो रिॲक्टर उडाला तो रिॲक्टर या ठिकाणी असलेल्या बालाजी एक्झिक्युटिव्ह या हॉटेलवरती, या लॉजवरती जाऊन पडला. यामध्ये या लॉजचं नुकसान झालं, परंतु हाच जर मानवी वस्तीमध्ये जाऊन पडला असता, त्या ठिकाणी जर काही जीवितहानी झाली असती तर त्याला जबाबदार कोण होतं?
हे प्रकरण मात्र कुठल्याही मीडियामध्ये, कुठल्याही बातमीपत्रामध्ये येऊ दिलं गेलं नाही. हे प्रकरण दडपण्याचं काम प्रशासनाकडून आणि कंपनीकडून करण्यात आलं. खरोखरच या वसाहतीच्या शेजारी असलेली लोक सुरक्षित आहेत का? अक्षरशः लोक, या ठिकाणचे नागरिक जीव मुठीत घेऊन जगत आहेत. मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूज, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.